नमस्कार मित्रांनो, ही गोष्ट अनेक देशांमध्ये घडते, आपल्यालाही ती माहिती असेलच. बाप सत्तेच्या सर्वोच्च पदावर आणि मुलगा मात्र रंगेल. बाप संध्याकाळी कोमट पाणी पिऊन झोपणारा आणि मुलगा मात्र दारूमध्ये कोमट पाणी घालून पिणारा, वेगवेगळ्या प्रकारच्या नशा करणारा, अनेक स्त्रियांबरोबर संबंध ठेवणारा आणि या नशांमध्ये नशेच्या धुंदीत वेगवेगळे गुन्हे करणारा असेल तर काय होणार? तेच होणार जे इथे होणार, तेच होणार ते तिथे होणार. म्हणजे काय होणार तर बाप आपल्या मुलाला शिक्षा होऊ देणार नाही. बाप काही करणार पण आपल्या मुलाला वाचवणार. कारण हा राजकारणाचा नियम आहे की माझं कुटुंब माझी जबाबदारी. ही गोष्ट महाराष्ट्रातली नाही आहे, ही गोष्ट जगातल्या सगळ्यात जुन्या लोकशाही देशातली आहे. इथे बाप म्हणजे अमेरिकेचे अध्यक्ष जो बायडन आणि त्यांचा नशेडी मुलगा, रंगेल मुलगा म्हणजे हंटर बायडन. हंटर बायडननी केलेल्या गुन्ह्यांसाठी त्याचे वडील जो बायडन यांनी अध्यक्षपदाच्या आपल्या ताकदीचा वापर करून त्याला सोडवलेलं आहे. अमेरिकेच्या अध्यक्षांना कोणालाही फेडरल क्राईमसाठी, म्हणजे ज्याला अमेरिकन कायद्याने, राज्यातल्या नाही पण केंद्र सरकारच्या कोणत्या कायद्याखाली एखादा गुन्हा असेल आणि तो ज्यांनी केलेला असेल आणि त्याच्याविरुद्ध आरोप असतील, कोर्टात केस असेल, तर त्याला माफी देण्याची ताकद अमेरिकेच्या अध्यक्षांना आहे. कारण अमेरिकेचे अध्यक्ष हे अमेरिकेचे सर्वे सर्व असतात. आणि जो बायडन यांनी हंटर बायडन यांना माफी दिलेली आहे. आता हंटर बायडननी केलं काय होतं, ही खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहे. हे साधारणतः दोन हजार एकोणीस सालची गोष्ट होती, अठरा एकोणीस सालची, तेव्हा ही गोष्ट बाहेर आली. हंटर बायडन म्हणजे एक डेलवेअर स्टेटमधला एक लॅपटॉप दुरुस्त करणारा माणूस होता. त्याच्याकडे एक व्यक्ती आली आणि मला हा लॅपटॉप दुरुस्त करून हवा आहे आणि त्याच्यातली डेटा मला रिकवर करायचा आहे वगैरे सांगून त्याला एक लॅपटॉप देऊन गेली. काही दिवसांनी येऊन तो लॅपटॉप दुरुस्त झालेला लॅपटॉप परत घेऊन जाण्याची.
त्याच्याकडनं अपेक्षा होती, पण तो माणूस परत फिरकलाच नाही. आणि हा लॅपटॉप दुरुस्त करणारा माणूस तो देशप्रेमी असल्यामुळे की असा कोणीतरी लॅपटॉप आपल्याकडे सोडून गेलाय, काय आहे त्याच्यामध्ये तर बघावं, आणि म्हणून त्यांनी तो लॅपटॉप उघडून त्याच्यातले फाईल्स बघितल्या तर तो आश्चर्याने उडालाच, त्याला धक्का बसला. अमेरिकेच्या अध्यक्षपदाचे उमेदवार, म्हणजे आताचे अध्यक्ष, पण तेव्हा ते अमेरिकेच्या अध्यक्षपदाचे उमेदवार होते. अमेरिकेचे माजी उपराष्ट्रपती बराक ओबामांच्या काळात आठ वर्ष अमेरिकेचे उपराष्ट्रपती आणि पन्नास वर्ष म्हणजे शरद पवारांनी एवढं राजकारण ज्यांनी बघितलेलं आहे, केलेलं आहे, असे जो बायडन, त्यांच्या मुलाचे अर्धनग्न कदाचित पूर्ण नग्न अवस्थेतले फोटो, अनेक महिलांसोबतचे फोटो, ड्रग्ज घेतानाचे फोटो, नशा करतानाचे अश्लील चित्रफिती, हा सगळा दस्तावेज सापडला. केवळ एवढाच दस्तावेज नाही तर त्यांनी बापाच्या नावाने केलेले धंदे देखील प्रसिद्ध झाले. अमेरिकेचा हाडवैरी आहे चीन आणि या चीनी कंपन्यांसोबतच बहुधा हंटर बायडननी दलालीचा धंदा केला होता. या कंपन्यांच्या कन्सल्टंटना, त्यांच्या प्रतिनिधींना त्यांनी तेव्हा अमेरिकेचे ज्येष्ठ नेते सिनेटर असलेल्या जो बायडन यांच्याशी भेटीगाठी घालून दिल्या होत्या. त्याचे उल्लेख मेलमध्ये आहेत. आता थेट तसा उल्लेख नसला की पण त्यांनी त्याला म्हटलंय की तू तुझ्या वडिलांबरोबर ओळख करून दिली आणि आम्हाला काही काळ एकांतात घालवायला दिलास. आता हा काळ एकांतात घालून काय करतात हे लोकांना माहिती आहे, दलाली करतात, धंद्याची इकडची तिकडची करतात, आणि त्यामुळे असा अंदाज लोकांनी बांधला. एवढंच नाही तर त्याच्यातनं अनेक गोष्टी, युक्रेनच्या का कंपनीच्या संचालकपदी हा हंटर बायडन होता आणि त्यामुळे असं मानलं जातं की अमेरिका जे युक्रेनमध्ये करते वर करणी त्याला लोकशाहीचा, मानवाधिकारांचा वगैरे मुलाम आहे. म्हणजे नक्की युक्रेनवर रशियाने हल्ला केला हे काही योग्य गोष्ट नाही आहे, पण अमेरिकेला तिथे मानवाधिकारांची आणि लोकशाहीची काळजी नाही आहे, तर बायडन कुटुंबियांचे तिथे काही युक्रेनच्या सरकारशी तिथल्या कंपन्यांची लागे बांधेत. आणि असं म्हटलं जातं की हे जर प्रकाशात आलं तर मग त्यांचं राजकारण बंद होईल आणि म्हणून अमेरिकेने, अर्थात हा आरोप आहे, काही सत्य मानायची गरज नाही, पण सांगायचा मुद्दा हा की या सगळ्या गोष्टींचा निवाडा करण्यासाठी न्यायालय आहे, शिक्षा द्यायला न्यायालय आहे, आणि तुम्ही जर न्यायालयालाच मानणार नसाल तर काय? या हाय हंटर बायडननी बंदुकीचं लायसन्स मिळवलं. अमेरिकेत बंदूक बाळगणं काही फार गोष्ट कठीण नाही आहे. स्वसंरक्षणासाठी तुम्ही बंदूक बाळगू शकता, अगदी मशीन गन, रायफल वगैरे पण बांधू शक बाळगू शकता. पण ते करताना तुम्हाला एक सेल्फ डिक्लेरेशन द्यायचं असतं की तुम्ही नशा करत नाही वगैरे वगैरे. हंटर बायडन तेव्हा कोकेन आणि अन्य प्रकारच्या मादक पदार्थांचं सेवन करत होता आणि तरी देखील त्यांनी सांगितलं की मी नशा करत नाही. इनफॅक्ट ती जी गन, ती बंदूक हे केली त्याच्यावर कोकेनची पावडर वगैरे नंतर आढळली. पण एवढी नशा तो करायचा. असं म्हणतात गेली पाच वर्ष त्यांनी नशा केलेली नाही आहे, पण कोणाला माहिती. पण जेव्हा त्यांनी बंदूक मिळवली तेव्हा तो नशेडी चरसी होता आणि तरी देखील त्यांनी बंदूक मिळवली. हा एक मोठा गुन्हा आहे. दुसरं म्हणजे त्यांनी चौदा लाख डॉलरच्या कराची चोरी केली. आता बघा, ही अमेरिका भारताला अदानी प्रकरणात एक एक गोष्टी सुचवते की अदानींनी कशा प्रकारे लाच देऊ केली वगैरे वगैरे. पण इथे अमेरिकेच्या आत्ताच्या अध्यक्षांचा मुलगा, तेव्हा ते सिनेटर होते, त्यांचा मुलगा असे धंदे करत होता, कर चोरी करत होता, नशा करत होता, नशा करत असताना बंदूकही विकत घेत होता, दलाली करत होता. आणि हे सगळं त्या लॅपटॉपमध्ये मिळालं. मग तो जो दुकानदार होता, लॅपटॉपवाला होता, त्यांनी काय केलं तर त्यांनी या सगळ्याची कॉपी केली. जॉन पॉल मॅकआयझॅक हे त्याचं नाव होतं. त्यांनी या सगळ्याची कॉपी केली आणि एफ बी आयच्याकडे हे जे सगळे पुरावे, तो लॅपटॉप सादर केला की आता तुम्ही तपासा, कारण त्यालाही कदाचित थोडीशी कुणकुण लागली होती की सिस्टीम त्यांची असल्यामुळे, कारण हा डोनाल्ड ट्रम्पचा मतदार होता आणि समजा तपासच झाला नाही योग्य पद्धतीने तर आपल्याकडे एक पुरावा असावा म्हणून त्यांनी कॉपी काढली होती. कालांतराने जेव्हा काही होत नाही किंवा असं काही लक्षात आलं तेव्हा त्यांनी ही बातमी the New York post या वर्तमानपत्रापर्यंत पोहोचवली, त्यांनी ती छापली. दोन हजार वीसच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकांची धामधुमी होती, त्याच्यामध्ये डोनाल्ड ट्रम्पनी हे आरोप करायला सुरुवात केली की ज्या माणसाला तुम्ही अमेरिकेचा अध्यक्ष म्हणून निवडताय त्यांच्या मुलाने असे रंग उधळलेले आहेत. तेव्हा मात्र या सगळ्या पुरोगामी पत्रकार, विचारवंत, सामाजिक कार्यकर्ते, पर्यावरणवादी कार्यकर्ते, मानवाधिकारवादी कार्यकर्ते, निर्भय गँग वगैरे, आता अमेरिकेतली निर्भय गँग कोणी माहिती नाही, सुपारी बहादर निर्भय गँग, पण या सगळ्या लोकांनी त्याला असा रंग द्यायचा केला, प्रयत्न केला की हे सगळं रशियन डिसइन्फॉर्मेशन कॅम्पेन आहे. म्हणजे रशियानी जो बायडनच्या मुलाच्या लॅपटॉपमध्ये खोटी माहिती तयार केली आणि साचवली आणि त्याच्या आधारे अमेरिकेच्या लोकांच्या मनात लोकशाहीबद्दल शंका उपस्थित होईल अशा प्रकारच्या गोष्टी अमेरिका करते, म्हणजे रशिया करते अमेरिकेच्या निवडणुकीत.
आणि त्याच्यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांनी प्रयत्न करूनही या गोष्टीचा फारसा परिणाम झाला नाही. दोन हजार वीसच्या निवडणुकांमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांना विक्रमी मतं मिळाली असली तरी देखील जो बायडन यांनी बाय ट्रम्पचा मोठा पराभव केला आणि मग जो बायडन सत्तेवर आले. पण रिपब्लिकन पक्षांनी हा विषय सोडला नाही. कालांतराने त्यांचं सिनेटमध्ये एक बहुमत आलं, नंतर त्यांचं हाऊसमध्ये बहुमत आलं, तेव्हा त्यांनी हा विषय लावून धरला आणि हंटर बायडनचे काळे कारनामे समोर आणायला सुरुवात केली. तेव्हा जो बायडन यांनी राणा भीमदेवी थाटात सांगितलं होतं की मी माझ्या मुलाच्या बाबतची जी कायदेशीर प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये मी दखलंदाजी करणार नाही, त्याच्यामध्ये मी हस्तक्षेप करणार नाही. जी काही कायद्याने त्याच्यावर कारवाई व्हायची, शिक्षा व्हायची ती होऊ दे, मी त्याच्यात मध्ये पडणार नाही. आणि त्याच्यानंतर हे सगळं प्रकरण कायदेशीर कारवाई चालू होती. त्याच्यानंतर प्रयत्न होते की काही त्याच्यामध्ये हंटर बायडन आणि अमेरिकेचं न्याय विभाग, जस्टिस डिपार्टमेंट यांच्यामध्ये काही एक डील केली जायची की त्यांनी जर ही माहिती दिली, असं असं केलं तर त्याला अटक होणार नाही, पण ती देखील झाली नाही. आणि रिपब्लिकन पक्षांनी या निवडणुकांच्या प्रचारातच हा मुद्दा केला होता की जर ते सत्तेवर आले तर या दोन तीन प्रकरणांची, हंटर बायडन प्रकरणाची, कारण ज्या चीनला तुम्ही शत्रू मानता त्याच्याशीच हा हंटर बायडन दलाली करत होता. म्हणजे चीनशी संबंध असणारे राजकीय नेते फक्त भारतातच नाही आहेत, अमेरिकेतही आहेत. नशा वगैरे तर करत होताच, युक्रेनमध्ये याचा सहभाग होता, त्याच्यातनं तो पैसे कमवत होता. आणि म्हणून बिचाऱ्या बापानी जाता जाता आपल्या मुलालाच पार्डन केलं, त्याला माफी दिली. म्हणजे आता हंटर बायडननी केलेल्या सगळ्या गुन्ह्यांबद्दल, म्हणजे त्याच्यात त्यांनी काही गुन्हे ते त्यांनी स्वीकारले, नाकारले नाही, कारण नाकारण्यासारखा विषयच नव्हता. त्याचे फोटो नशा करतानाचे होते, व्हिडिओ टेप होत्या, ईमेल पाठवलेल्या होत्या, हे नाकारणार कसं? पण जो बायडन यांनी त्यांना माफ करून टाकलं. आता सांगायचा मुद्दा हा की अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मुलाला, आणि त्याच्या आधी तुम्ही म्हणलेलं असतात की मी कायदेशीर प्रक्रियेत हस्तक्षेप करणार नाही, पण तुम्ही तुमच्या मुलाला माफ करता. आणि आत्तापर्यंत आपल्याला आठवत असेल अमेरिकेच्या निवडणुकात कमला हॅरिस आणि हे काय म्हणत होते की अमेरिकेच्या अध्यक्षपदी जो उमेदवार आहेत तात्या, ते कसे फेलनिकमध्ये चार्जेसमध्ये अडकलेले आहेत, त्यांनी कसे गुन्हे केलेले आहेत, आणि अशा गुन्हेगाराला तुम्ही अध्यक्ष बसवणार का?
घरोघरी मातीच्या चुली हे यांनी सिद्ध केलं. याच्या आधी डोनाल्ड ट्रम्प यांनी पण अडीचशे जवळजवळ दोनशे सदतीस लोकांना माफी दिली होती. त्याच्यामध्ये त्यांचे व्याही जे त्यांचे जावई बापू आहेत जारेड कुशनर, त्यांच्या वडिलांना काहीतरी रिअल इस्टेट घोटाळ्यात काहीतरी त्यांच्यावर आरोप होते, त्यांना माफी दिली होती. अनेक जणांवर आरोप होते ट्रम्पच्या टीममध्ये की त्यांचं रशियाशी काहीतरी संधान आहे, त्यांना त्यांनी माफी दिली होती. पण तरी याला काहीतरी राजकीय आरोप होते त्यातले बरेचसे, हे कदाचित त्यात तथ्य असेल नसेल. बराक ओबामांनी पण अध्यक्षपदाच्या काळात काहीतरी एकोणीसशे लोकांना माफी दिलेली गुन्हेगारांना. जसं आपल्याकडे राष्ट्रपती दयेचा अर्ज सादर करतात आणि त्याच्यावर राष्ट्रपती दयेचा अर्जावर हे करू शकतात, तसं अमेरिकेत थेट करू शकतात. पण या दोघांनी केलेली गोष्ट आणि जो बायडननी आपल्या मुलासाठी केलेली गोष्ट आणि मुलगा एवढा अडकला असताना केलेली गोष्ट याच्यातनं दिसून येतं, हे स्वतःला पुरोगामी म्हणवणारे लोक महा डॅम्बिस असतात, महा खोटारडे असतात. गप्पा गांधीजींच्या मारायच्या, गप्पा मार्टिन ल्युथर किंगच्या मारायच्या, पण सगळ्यांचे धंदे मात्र हे असले असतात. आणि त्यामुळे यांच्या नावावर जाऊ नये, यांच्या बोलण्यावर जाऊ नये. हे काय करतात? आज अदानी प्रकरणात अमेरिका भारताला, हे जो बायडनचं सरकार आणि अमेरिका आपल्याला अक्कल शिकवते आणि त्यांचं ऐकून इकडे अझीम शिपाई म्हणजे सय्यद नोमानी यांचे अझीम शिपाई राहुल गांधी ते पण इकडे अक्कल शिकवत आहेत. पण ही गोष्ट अमेरिकेच्या लोकशाहीवरचा काळा डाग कसा आहे ती आपल्याला दाखवून देते. जो बायडन यांनी अमेरिकेचे अध्यक्ष म्हणून जे काही चार वर्षात कमावलं होतं ते एका दिवसात गमावलं आणि ही गोष्ट स्पष्ट केली की राजकारणात माझं कुटुंब ही माझी जबाबदारी आहे. आपण एवढं म्हणू शकतो की आपल्याला मुलाला वाचवायची मुलाला वाचवायची जबाबदारी जो बायडन यांनी बिनबोभाट पार पाडली आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.